नाशिक जिल्ह्यातील एक हजार देवस्थान एकत्र केलेले आहेत. त्याची एक समिती बनवली आणि प्रत्येक मंदिरात संध्याकाळी सात वाजेला आरती आपण सुरू केलेली आहे. सत्तर ऐंशी टक्के मंदिरांमध्ये रोज आरती संध्याकाळी सात वाजेला. आपल्या जवळच्या मंदिरात आपण नक्कीच जा. ज्यांना जमत नाही त्यांनी दिवाबत्तीची जी वेळ आहे आपली ती बरोबर सात वाजेला करावी असे देवस्थान समितीमार्फत आपल्याला विनंती करतो. जय श्रीराम, जय श्रीराम.
देखील मनपूर्वक मंडळाच्या वतीने आभार व्यक्त करतो.
रोमर्पस्यावसंगृहे आविर्जितस्य कामप्रे विश्वे देवा सभासदेते एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्. नानासुगन्धि पुष्पाणि यथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्त. रे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरते. जय देव जय देव लंबोदर पीतांबर परिवर वंदना. सरळ सोंडा वक्र तुंड त्रिनयना. दास रामाचा भटका हे सदना. संकटे पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरते. जय देव जय देव दुर्गे दुर्गे भारी तुझ विन संसारी. अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी. वारी पडलो आता.
सेविका समितीच्या सर्व आमच्या माता भगिनी देखील या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत. आम्ही हिंदवी स्वराज्य प्रतिष्ठानच्या वतीने त्या सर्वांचं देखील खूप खूप सहर्ष स्वागत करतो. तसेच विश्व देवस्थान समितीचे नंदकिशोरजी भावसार हे देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आम्ही मंडळाच्या वतीने त्यांचं देखील स्वागत करतो. खरं तर आता लाईट गेली होती, पण आता लाईट आलेली आहे आणि आपण आता लगेचच आरतीला या ठिकाणी सुरुवात करूया.
पसंद का सामान मात्र दस दस रुपए में. एक से एक वैरायटी, एक से एक आइटम मात्र दस रुपए में. क्लिप, पायल, क्लेचर, बक्कल, nail paint, manicure, cleaner, गुलाब जल, पाउडर, लिपस्टिक, eyebrow pencil, foundation, fancy ring, bracelet, kajal, eyeliner, mascara, एक से एक आइटम मिलेगा मात्र दस दस रुपए में, दस दस रुपए में, हर आइटम दस रुपए में, दस रुपए में. सेंटर आपके शहर में, आपके मेले में पहली बार, पहली मर्तबा और ये लेकर आए हैं ज्वेलरी जो दे रहे हैं बहुत ही सस्ते सुंदर दामों में। जी हाँ, एक से एक आइटम, एक से एक वैरायटी, मात्र दस दस रुपए में। जी हाँ, मार्केट रेट से कम दामों में। माता बहनों के लिए श्रृंगार का सामान मात्र दस दस रुपए में। जी हाँ, काजल है दस रुपए में, लाइनर है दस रुपए में, मस्करा है दस रुपए में, पाउडर है दस रुपए में, लिपस्टिक है दस रुपए में, आईब्रो पेंसिल है दस रुपए में,
फालुदा,
चाहे शांत या ऐप से अभी सही बिजनेस कर पाओगे।
सागर भाऊ देशमुख, राणेनगर.
इंस्टॉल now पे क्लिक करो और अभी चीपो ऐप डाउनलोड करो।
चलेगी चलेगी लेगी टिकट मौत पे होगा। आज शाम का पहला खेल, पहला प्रोग्राम मारुति कार वालों का देख के आओ।
स्टॉलही भरपूर आहे.
हा वामन अवतार.
हिंदवी स्वराज्य प्रतिष्ठान आयोजित सार्वजनिक गणेश मंडळ दोन हजार पंचवीस सागर भाऊ देशमुख.
ओम अग्नेय स्वाहा, यमाय स्वाहा, यमधर्माय स्वाहा. ओम शांती शांती शांती.
जबरदस्त.
हे बटो, स्वागत असो.
राजा, तुझे कल्याण असो.
संपूर्ण यात्रा या ठिकाणी आहे आणि असा गणेश
मी याचक म्हणून तुझ्या दारी आलो आहे.
हे विरोचनसुत बळीराज, हा बटू नव्हे, हे तर आहेत साक्षात श्री विष्णू.
उत्सव मला वाटतं माझ्या माहितीप्रमाणे कुठेच नाही.
त्यांनी कश्यप ऋषींच्या पोटी जन्म घेतला आहे.
वा वा वा, साक्षात भगवान विष्णूंनी जन्म घेतलाय. जय हो प्रभू, जय हो.
लक्षात घे, केवळ तुझे निर्दालन करण्यासाठीच ते दान मागतील. तुझा विनाश हाच त्यांचा जन्महेतू आहे बळीराज.
नाही नाही, प्रत्यक्ष प्रभूंविषयी अशी कल्पनाही मी करू शकत.